नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. आज आपण आपली रोजची बरीचशी कामं जी आपण रोज करत असतो ती कशी यांत्रिकतेने होतात, त्याचे काय दुष्परिणाम आहेत आणि ते कसं बदलता येईल हे समजून घेऊ. तर रोजची कामं म्हणजे दिवे बंद करणं, गॅस बंद करणं, नळ बंद करणं, तुम्ही कॉम्प्युटरवर काम करत असाल तर कॉम्प्युटर बंद करणं, तुम्ही घर बंद करून कुलूप लावून कुठे बाहेर जात असाल तर ते कुलूप लावणं, ही जी सगळी कामं आहेत ही बऱ्याचदा आपण यांत्रिकतेने, आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही कुलूप लावता, चार पाच पावलं चालता आणि मग तुमच्या मनात विचार येतो, अरे कुलूप नक्की लागलंय की नाही, आणि मग परत येऊन तुम्हाला ते कुलूप लागलंय की नाही हे ओढून पाहावं लागतं. आपल्या सर्वांचं जसं कधी ना कधी होत असतं. असं एखाद्या वेळी झालं तर ठीक आहे हो, पण काही जणांना असं पुन्हा चार पाच वेळा यावं लागतं. कॉम्प्युटर बंद केलाय की नाही हा पुन्हा पुन्हा पाहावं लागतं आणि मग त्याला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर या आजाराकडे जाणारं हे वर्तन असतं. आता हे असं का होतं, आपलं देखील का होतं? याचं कारण ज्यावेळी मी कुलूप लावत असतो किंवा गॅस बंद करत असतो ते करताना त्या क्षणी माझ्या मनात दुसरेच विचार येतात आणि हात मात्र ते काम करत असतो, पण त्यामुळे ती कृती झाली आहे की नाही याची नोंद माझ्याकडे राहत नाही, माझ्या मनात होत नाही आणि त्यामुळे त्याबद्दलच्या शंका पुन्हा मनात येऊ लागतात. हे कमी करायचं असेल तर त्यासाठी आपल्या ज्या रोजच्या कृती आहेत त्या अधिकाधिक सजग.
Sample complete. Ready to continue?